पेशंटची जगण्याची आशा सोडलेल्या एका कुटुंबातील एका आजींना एका शुश्रूषा सेविकेनं जीवदान दिलं म्हटलं तर कुणाला खरं वाटणार नाही, पण हे खरं आहे. कारण उमाशंकर सेवा केंद्राच्या माध्यमातून एका आजींना सेवा करण्यासाठी आमच्याकडे एका सेविकेची किंवा नर्सची मागणी आलेली होती आणि त्या आजी दवाखान्यात ॲडमिट होत्या आणि त्यांना जगण्याची कोणतीही आशा नाही किंवा यांच्यावर कोणतेही उपचार करणे शक्य नाही असे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर त्या कुटुंबातल्या लोकांनी त्या आजींना आपल्या घरी आणून ठेवायचं ठरवलं आणि त्यांच्या सेवेसाठी किंवा शुश्रूषेसाठी एक सिस्टर हव्या आहेत असं आमच्याकडे फोन आला आणि त्यावरून आम्ही त्या आजींना शुश्रूषा करण्यासाठी एक सिस्टर दिल्या आणि त्यांचं नाव आहे शीला सिस्टर. तर या सिस्टरनी या आजींची इतकी सुंदर सेवा केली की जवळजवळ ह्या आजी आजारी असल्यापासून 2 वर्ष एकदम खडखडीत बऱ्या झालेल्या होत्या. त्या व्हीलचेअरवरून व्हरांड्यामध्ये जाऊन बसायच्या, बोलायच्या आणि काय आपल्याला हवं नको ते मागून घ्यायच्या. तर अशा ह्या आजींना कंटिन्युअस 2 वर्ष या शीला सिस्टरनी 24 तास सेवा दिली आणि त्यानंतरसुद्धा त्या सिस्टरनी त्यांना आपल्या घरी 8 दिवस घेऊन गेल्या आणि नंतर त्यांना त्यांच्या घरामध्ये अचानक पुन्हा एकदा अटॅक आला आणि त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं आणि दुसऱ्या वेळी देखील त्या 1 ते 2 आठवडे दवाखान्यात होत्या आणि डॉक्टरनी सांगितलं की आता यांच्यावर कोणतेही उपचार होणं शक्य नाही, म्हणून त्यांना पुन्हा घरी आणलं आणि त्यानंतर 2 ते 2.5 महिन्यांनी ह्या आजींची उत्तम सेवा केल्यामुळं या आजी आता बोलायला लागलेल्या आहेत. जरी त्यांच्या नाकामध्ये नळी घातलेली आहे तरी ज्यावेळा त्या घरी डिस्चार्ज घेऊन आल्या त्यावेळा त्यांना नळीतून लिक्विड फक्त घातलं जायचं. आता त्या आजींना तोंडावाटे या शीला सिस्टर काही बिस्किटे किंवा दूध वगैरे घालतात. शिवाय त्यांची पूर्ण त्या सेवा करतात आणि 24 तास त्या ह्या शीला सिस्टर या आजींच्या समवेत राहायला असतात. त्यांना त्या ज्या वेळा चांगल्या होत्या त्यांना हवं नको ते त्या करून घालायच्या आणि अशा प्रकारे या आजींनी आत्तापर्यंत गेले 2 ते 2.5 वर्ष ह्या अंथरुणावर होत्या, तरीसुद्धा त्या चांगल्या बोलायच्या, चांगल्या त्या सगळ्यांना माणसं ओळखायच्या. तर अशा शीला सिस्टरनी जी सेवा केली ती खरोखरच प्रशंसनीय आहे असं म्हणावं लागेल. आणि आम्ही आमच्या उमाशंकर सेवा केंद्रातर्फे अशा बऱ्याच आजी आजोबांना सेवा करण्यासाठी सिस्टर किंवा ब्रदर दिलेले आहेत किंवा सोबतीसाठी देखील आम्ही त्यांना महिला किंवा पुरुष देतो. दवाखान्यात बसायला सुद्धा आम्ही त्यांना माणूस देतो आणि अशी ही आमची उमाशंकर सेवा केंद्राची ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी असलेली सेवा अविरतपणे गेले 3 वर्ष सुरू आहे. बोला.
हां, त्यांची मुलगी पण येऊन गेल्या, आता आणि येणार आहे 4 दिवसानं. आणि त्या व्यवस्थित चेहरा बिरा टवटवीत आहे त्यांचा.
सुरुवातीचा त्यांची अवस्था कशी होती?
काय नव्हतंच, काय अशाच सोडलेली होती, संपूर्ण मान टाकली होती.
आणि आता घरच्या लोकांनी
चमचानं तोंडात लिक्विड घातलं तरी ते सगळं गळायचं अंगावर, बाहेरच पडायचं सगळं.
बाहेर
आता काय नाही, त्यानंतर लय खूप सुधारणा झाल्या.
त्यानंतर आता खूपच सुधारणा झालेली आहे. आणि आजींच्याकडे बघितल्यावर वाटतं की त्यांना आता माणसं सुद्धा ओळखायला लागले.
आजी आता बघा, आजी आजी आजी, हो आजी.
हां हां, ते काय ते नाही ओळखतील त्या चेहऱ्यावरनं, त्याने म्हणजे डोळ्यावरनं त्यांना त्याने ओळखलंय, फक्त बोलता येत नाही.
हां,
त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि या आजी 2 वर्षापूर्वी कोमामध्ये होत्या आणि त्या कोमामध्ये असताना आम्हाला त्यांच्या मुलीचा फोन आला आणि मुलीचा फोन आल्यानंतर त्यांनी आपल्या आईसाठी एक सिस्टर आमच्याकडे मागितली. तर आमचं उमाशंकर सेवा केंद्र असं आहे आणि या सेवा केंद्रातर्फे आम्ही जे पेशंट अंथरुणावर खिळून असतात किंवा जे पेशंट लोक वृद्ध लोक घरातून बाहेर पडत नाही यांच्यासाठी आम्ही सेवा देतो. त्यांची सगळी आम्ही बाहेरची कामं करतो. त्यांना आम्ही सोबतीला माणूस, शुश्रूषा करायला माणूस, तसंच त्यांची घरची कामं करायला माणूस, एखादी आजी किंवा आजोबा एकटे राहत असतील तर त्यांना रात्री झोपायला सोबत करणारा माणूस देतो. शिवाय त्यांचे आम्ही बाहेरची कामं पण सगळी आमच्या उमाशंकर सेवा केंद्रातर्फे करतो. तर असा ह्या आजींच्या मुलीचा फोन आल्यानंतर मी आमच्या केंद्रातर्फे ह्या शीला सिस्टर म्हणून आहेत, ह्या माझ्या यांची आमच्याकडे नोंद होती, त्यांना आम्ही ह्या आजींच्या सेवेसाठी दिलेलं आहे आणि गेले 2 वर्ष त्या ह्या आजींची सेवा करतात. ह्या आजी सुरुवातीला ज्या वेळा इथं ह्या शीला सिस्टर आल्या तेव्हा कोमात होत्या, त्यांना काही समजत नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी शीला सिस्टरनी त्यांची पूर्ण सेवा केली आणि त्यांना बरं केलं आणि त्यानंतर त्या चालायला लागल्या, बोलायला लागल्या.
चालत फिरत होत्या, खायला लागल्या.
ज्या कोमात आजी होत्या त्या बोलायला लागल्या आणि ह्या शीला सिस्टरनी त्यांना संपूर्ण त्यांना जे जे काय लागतं ते खायला करून घातलं. नंतर त्यांना चांगलं चालायला वगैरे लावलं आणि त्यानंतर सेवा केल्यानंतर त्या पुन्हा बऱ्या झाल्या होत्या, पण परत त्यांना ज्या चांगल्या होत्या आणि परत त्यांना दुसरा अटॅक आला आणि त्यामुळं त्या आता ह्या अशा अवस्थेत आहेत.
1.5 वर्ष चांगलं होत्या.
आत्तासुद्धा त्या अजिबात बोलत नव्हत्या, पण आता आजपासून त्या बोलायला सुरुवात केली. गेले 6 महिने 4 महिने जवळजवळ त्यांची आशा सोडली होती घरच्या लोकांनी, पण ते आता बोलायला लागलेले आहेत आणि त्यांच्यात सुधारणा होती. तर आपण शीला सिस्टरना विचारूया की त्यांनी ह्या आजींची कशी कशी सेवा केली.
मी पहिल्यापासून त्या मान टाकूनच होत्या, काय खात नव्हत्या, पित नव्हत्या, काहीच नाही. आज जाणार का उद्या जाणार असं घरच्या लोकांनी सगळं आशा सोडली होती. त्यातून मी त्यासनी बरं केले, रोज आंघोळ घालायचं, खाणं पिणं सगळं त्यांची व्यवस्था केली, औषध पाणी बंद केलं, फक्त महत्त्वाच्या तेवढ्या 2 गोळ्या ठेवल्या.
आणि गेली 2 वर्ष तुम्ही यांची सेवा करताय की नाही, तर संपूर्ण 24 तास तुम्ही इथं आहे ना?
बाकी गेली 2 वर्ष झालं मी, हां 24 तास मी इकडं आहे.
हां, आणि त्यांना संपूर्ण त्यांचं जेवण खाण सगळं.
आणि हां सगळं सगळं करून वेगवेगळं करून घालते मी.
उपीट हे ते सगळं. आता 15 दिवस झालं तोंडावरती चहा घेतात, उपीट खातात. काय मी जे पाहिजे असेल.
आणि आता त्यांना दुसऱ्यांदा अटॅक आला तेव्हा काय परिस्थिती होती?
हा, दुसऱ्यांदा अटॅक आला तेव्हा आता त्या दिवशी अटॅक आला त्याच दिवशी त्यांनी आमरस हे पोळी, सकाळी आंबोळी सगळं खाल्ल्या.
खाल्ली होती.
आणि 24 तारखेला, गुढीपाडव्याच्या 24 तारखेला वादळ पाऊस आला, त्या दिवशी त्यासनी अटॅक आला.
अटॅक आला. हां.
तिथनं आम्ही दवाखान्याला मेट्रोमध्ये हलवलं, एक महिना तिकडं ठेवले, अशा सोडून दिलेले ते लोकसुद्धा. मग मी म्हटलं घरी नेऊया, घरातून मग काय करताय ते बघूया. इकडं आणून आता 2 वेळा मी आंघोळ घातली त्यास.
आणि तेव्हापासून तुम्ही सेवा करता?
डोळ उघडत नव्हत्या, बोलत नव्हत्या.
हां, कोमात असले तर.
हां,
आता आम्ही इथं पाटील आजींच्याकडे आलेलो आहोत आणि या आजी 2 वर्षापूर्वी कोमामध्ये होत्या आणि त्या कोमामध्ये असताना आम्हाला त्यांच्या मुलीचा फोन आला आणि मुलीचा फोन आल्यानंतर त्यांनी आपल्या आईसाठी एक सिस्टर आमच्याकडे मागितली. तर आमचं उमाशंकर सेवा केंद्र असं आहे आणि या सेवा केंद्रातर्फे आम्ही जे पेशंट अंथरुणावर खिळून असतात किंवा जे पेशंट लोक, वृद्ध लोक घरातून बाहेर पडत नाही यांच्यासाठी आम्ही सेवा देतो. त्यांची सगळी आम्ही बाहेरची कामं करतो. त्यांना आम्ही सोबतीला माणूस, शुश्रूषा करायला माणूस, तसंच त्यांची घरची कामं करायला माणूस, एखादी आजी किंवा आजोबा एकटे राहत असतील तर त्यांना रात्री झोपायला सोबत करणारा माणूस देतो. शिवाय त्यांचे आम्ही बाहेरची कामं पण सगळी आमच्या उमाशंकर सेवा केंद्रातर्फे करतो. तर असा ह्या आजींच्या मुलीचा फोन आल्यानंतर मी आमच्या केंद्रातर्फे ह्या शीला सिस्टर म्हणून आहेत, ह्या माझ्या यांची आमच्याकडे नोंद होती, त्यांना आम्ही ह्या आजींच्या सेवेसाठी दिलेलं आहे आणि गेले 2 वर्ष त्या ह्या आजींची सेवा करतात. ह्या आजी सुरुवातीला ज्या वेळा इथं ह्या शीला सिस्टर आल्या तेव्हा कोमात होत्या, त्यांना काही समजत नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी शीला सिस्टरनी त्यांची पूर्ण सेवा केली आणि त्यांना बरं केलं आणि त्यानंतर त्या चालायला लागल्या, बोलायला लागल्या.
चालत फिरत होत्या,
ज्या कोमात आजी होत्या त्या बोलायला लागल्या आणि ह्या शीला सिस्टरनी त्यांना संपूर्ण त्यांना जे जे काय लागतं ते खायला करून घातलं.
खायला लागल्या.
नंतर त्यांना चांगलं चालायला वगैरे लावलं आणि त्यानंतर सेवा केल्यानंतर त्या पुन्हा बऱ्या झाल्या होत्या, पण परत त्यांना ज्या चांगल्या होत्या आणि परत त्यांना दुसरा अटॅक आला आणि त्यामुळं त्या आता ह्या अशा अवस्थेत आहेत.
1.5 वर्ष चांगलं होत्या.
आत्तासुद्धा त्या अजिबात बोलत नव्हत्या, पण आता आजपासून त्या बोलायला सुरुवात केली. गेले 6 महिने 4 महिने जवळजवळ त्यांची आशा सोडली होती घरच्या लोकांनी, पण ते आता बोलायला लागलेले आहेत आणि त्यांच्यात सुधारणा होती. तर आपण शीला सिस्टरना विचारूया की त्यांनी ह्या आजींची कशी कशी सेवा केली.
मी पहिल्यापासून त्या मान टाकूनच होत्या, काय खात नव्हत्या, पित नव्हत्या, काहीच नाही. आज जाणार का उद्या जाणार असं घरच्या लोकांनी सगळं आशा सोडली होती, त्यातून मी त्यासनी बरं केले. रोज आंघोळ घालायचं, खाणं पिणं सगळं त्यांचं व्यवस्था केली, औषध पाणी बंद केलं, फक्त महत्त्वाच्या तेवढ्या 2 गोळ्या ठेवल्या.
आणि गेली 2 वर्ष तुम्ही यांची सेवा करताय की नाही, तर संपूर्ण 24 तास तुम्ही इथं आहे ना?
बाकी गेली 2 वर्ष झालं मी, हां, 24 तास मी इकडं आहे.
हां. आणि त्यांना संपूर्ण त्यांचं जेवण खाण सगळं.
आणि हां, सगळं सगळं करून वेगवेगळं करून घालते मी.
हां.
उपीट हे ते सगळं. आता 15 दिवस झालं तोंडावरती चहा घेतात, उपीट खातात, काय मी जे पाहिजे असेल.
आणि आता त्यांना दुसऱ्यांदा अटॅक आला तेव्हा काय परिस्थिती होती?
हा, दुसऱ्यांदा अटॅक आला तेव्हा आता त्या दिवशी अटॅक आला त्याच दिवशी त्यांनी आमरस हे पोळी, सकाळी आंबोळी सगळं खाल्ल्या.
खाल्ली होती.
आणि 24 तारखेला, गुढीपाडव्याच्या 24 तारखेला वादळ पाऊस आला, त्या दिवशी त्यासनी अटॅक आला.
अटॅक आला. हां.
तिथनं आम्ही दवाखान्याला मेट्रोमध्ये हलवलं, 1 महिना तिकडं ठेवले, अशा सोडून दिलेले ते लोकसुद्धा. मग मी म्हटलं घरी नेऊया, घरातून मग काय करताय ते बघूया. इकडं आणून आता 2 वेळा मी आंघोळ घात.
आणि तेव्हापासून तुम्ही सेवा करता. आता तुम्ही त्यांची काय काय सेवा करता?
आता सगळं म्हणजे आता स्पंजिंग असते, 15 दिवसातनं एकदा आंघोळ घालतोय कुणाला तर मदतीला घेऊन.
बर बर. हं.
आणि सगळं आता म्हणजे व्यवस्थित आहे.
हां
खाणं पिणं बेडसो सुद्धा होऊ देत नाही.
हां.
सगळं सारखं ह्या बाजूला त्या बाजूला कुशीवर झोपवते.
आणि त्यांना ऑक्सिजन लावलेला आहे तरी सुद्धा ह्या अवस्थेत तुम्ही त्यांना सगळं करताय.
हां, सगळं. हां.
आणि ज्यावेळेला दवाखान्यात आणलं तर त्यांना लिक्विड घालत होता ना फक्त?
हो, अल्ट्रेमधनं इथनं सगळं लिक्विड घालते अजून पण.
अजून सुद्धा लिक्विडच घालताय? हां.
हां, आणि तोंडावरती आता 15 दिवस झालं चहा बिस्किट घेतात.
खायला द्यायला लागला, खायला लागला तुम्ही.
हां, 2 बिस्किट हाक मारतात, काय ग म्हणतात, ओ म्हणतात.
आणि आज विशेष म्हणजे त्यांनी हाक मारली, बोलल्या त्या. हां हां हां.
आता 15 दिवस झाले हे चालले, आता बघू.
बरोबर. पण आता तुमच्या ह्या तुम्ही सेवा केलेल्यामुळे त्यांची निश्चितच प्रकृती सुधारणार.
सुधारला. आणि ते काय त्यासनी काय समजत नाही, त्यामुळं ते खाजवाला इकडं तिकडं बघतात.
हां
तरी आम्ही हात बांधून ठेवलेला आहे त्यांचा, इकडं हात बांधून ठेवतोय, खाजवू वगैरे देत.
हां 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 बरोबर. आणि किती 90च्या पेक्षा जास्त वय आहे काय?
हा, नाही, 87 वय आहे, 87 चालू आहे.
वय 90पेक्षा जास्त? 87. हां. चालेल. नाही, बरं झालं, पण तुम्ही खूप चांगली सेवा करताय, त्यामुळे त्या आजींचं खरोखर आत्तापर्यंत गेल्या 2 वर्षात त्यांना
मग त्यांचे ते धाकटा मुलगा आहे रंकाळ्यावर, त्यांनी येऊन अधनं मधनं येऊन बघून जातात, काय लागेल ते आणून देतात.
तो रोज येऊन भेटून जातो.
असं आहे.
आणि तुम्ही कायम 24 तास त्यांच्याजवळ असता, त्यामुळे त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाली.
हो, 24 तास मी इकडं आहे. सुधारणा आहे, कायच नाही. आता परवा सुद्धा त्या जाणारच ह्याच्यात होत्या सगळं जाण.
नाही, आणि आमच्या मुख्य म्हणजे आमच्या उमाशंकर ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्राचा हेच उद्देश आहे की अशा पेशंटना आम्ही चांगलेच लोक सेवा करायला देतो.
हां.
आणि त्या दृष्टीने तुम्ही एक स्वतःची त्यांची तुमच्या आई असल्यासारखं तुम्ही त्यांची सेवा केली आणि हेच आमच्या केंद्राचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं कोणालाही परकेपणा वाटत नाही आणि तुम्ही सुद्धा अगदी घरच्यासारखं त्यांची सेवा केली.
जर.
मी जाते बघा म्हटलं ना.
आणि त्यामुळे बरेचसे पेशंट असे बरे झालेले आहेत तुमच्या सेवेमुळे.
कुलकर्णी साहेब, अशी किती लोक तुमच्या या केंद्रात काम करतात?
जवळजवळ आमचे 15 ते 16 लोकांना आम्ही आत्तापर्यंत असं वेगवेगळ्या सेवेसाठी पाठवलेलं आहे आणि सध्या 4 ते 5 ठिकाणी आमच्या अशा सिस्टर सेवेला दिलेल्या आहेत.
हां.
त्याशिवाय एके ठिकाणी एक कुटुंबच आम्ही म्हणजे नवरा बायको दोघांना एका आजी आजोबांच्यासाठी ठेवलेलं आहे. तसंच एका अल्झायमर झालेल्या पेशंटला आम्ही एक मनुष्य दिवसभर ठेवलेला आहे. आणि एक राजा सन्मित्र हाऊसिंग सोसायटीत राजारामपुरीत वगैरे तिकडंसुद्धा आम्ही अशा सिस्टर दिलेल्या आहेत. तर त्या सगळ्या अगदी व्यवस्थितपणे सेवा करतात आणि लोकांचे सुद्धा रिपोर्ट खूप चांगले आहेत.
हां. साधारण सेवार्थी संख्या म्हणजे किती असेल, म्हणजे म्हणजे ज्यांना तुम्ही सेवा दिली अशी?
आत्तापर्यंत गेल्या 2 वर्षात आमची सेवार्थींची संख्या 100पर्यंत गेली.
वाव, छान छान.
आणि लहान सहान कामं, छोटी छोटी कामं ती पण करतात.
काय मग काय म्हणताय? हे विनायक कुलकर्णी आलेत तुम्हाला बघायला.
त्यांना काय बोला बंद बंद आता बंद केलं तर चालतं.
ठीक आहे, विनायक कुलकर्णी आलेत बघायला.
काही वेळा आपण म्हणतो किंवा डॉक्टर देखील म्हणतात की आता पेशंटची आशा सोडून द्या किंवा आता यांचं सगळं संपलेलं आहे आणि तुम्ही त्यांना घरी घेऊन जावा. अशावेळी आमच्या उमाशंकर सेवा केंद्रातर्फे आम्ही त्यांना जे काही सेवार्थी देतो किंवा सिस्टर किंवा ब्रदर देतो, तर ते अशी सेवा करतात की बरेचसे पेशंट त्यामधून रिकवर होतात आणि अशाच जगायची आशा सोडलेले पेशंट देखील बरे झालेले आहेत. त्याचंही उत्तम उदाहरण म्हणजे आम्ही यांना या आजींना दिलेल्या शीला सिस्टर यांनी त्यांची खूप उत्तम सेवा केली आणि जवळजवळ त्यांना जीवदान दिलं. त्यांचं आयुष्य 2 वर्षांनं वाढलं आणि त्यांच्या घरचे देखील लोक या सर्व सेवेसाठी खूप आनंदी आहेत, खुश आहेत. तर आपण म्हणतो की पेशंटची आता आम्ही आशा सोडलेली आहे किंवा आता या किती वर्ष जगतील कोणास ठाऊक, पण असं होऊ शकतं आणि ही कदाचित एक परमेश्वराची कृपाच असेल की अशी सेवा करणारी लोकं या अशा लोकांना भेटतात आणि त्यामुळं हे सर्व घडू शकतं. आपणही आपल्याकडे असे काही कोणी अंथरुणाला खिळलेले पेशंट असतील किंवा ज्यांना सेवेची गरज आहे अशा लोकांच्यासाठी सेवार्थी नर्स किंवा ब्रदर किंवा घरी सोबतीला मनुष्य किंवा दवाखान्यात बसण्यासाठी मनुष्य अशा प्रकारची सेवा आम्ही आमच्या उमाशंकर सेवा केंद्रातर्फे देत असतो. आपण आम्हाला अशा वेळी संपर्क करावा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9422034500 आणि आमचं VSK Paryatan हे यूट्यूब चॅनल आहे. आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलवर देखील अशा सामाजिक कार्याचे बरेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण इतरांना सेवा करा आणि सेवा हाच खरा मानवता धर्म आहे हे बऱ्याच ठिकाणी या अशा प्रसंगातून सिद्ध होतं आणि आम्ही देखील त्याचाच प्रयत्न करत असतो. कदाचित परमेश्वराने आम्हाला यासाठीच आम्हाला बुद्धी दिली असेल किंवा आमच्याकडून तो असं कार्य करून घेत असेल आणि हे सर्व परमेश्वराची इच्छा आहे. आपण फक्त नाममात्र असतो आणि कारण आपण असतो फक्त, पण परमेश्वर अशा लोकांना सेवा करण्यासाठी काही लोकांना तशी बुद्धी देतो. तसंच आम्हाला देखील अशा लोकांची सेवा करण्याचं भाग्य लाभलेलं आहे आणि आम्ही ते करण्यात आम्हाला अभिमान वाटतो. आम्हाला एक प्रकारचं सामाजिक कार्य आणि त्यातून लोकांना सेवा दिल्याचा आनंद मिळतो. धन्यवाद.